बघू शकता मित्रांनो, अगदी सुंदर असं मस्त वातावरण झालंय. बघा, एकदम स्वच्छ नैसर्गिक, खऱ्या अर्थाने हे नैसर्गिक वातावरण आहे. आणि एवढा जोरात पाऊस येतो ना, बघू शकता माती सगळी धुवून गेलेली आहे आमच्या तिकडचं. हं, झाड पण पूर्ण वाकून गेलं तिकडचं, डायरेक्ट पाणी साचलंय. आणि हे बघा, हे लाजाळूचं झाड बघा. हा बघा, मी यांना झोपून देते आता. बघा, डायरेक्ट पाणी साचलेलं आहे. बघू शकता वातावरण, वरती ढग पण बघा, मस्तपैकी असं वातावरण पडलंय, अगदी छान मस्त. मला असं वातावरण तर खूप जास्त आवडतं. मस्त थंड हवा सुटली. आणि बघा ना, इथं पाऊस तर एकदम पूर्ण हे गच्च भरलं जसं काही नदीवाणी. बघा, एवढ्या ढगांचा आवाज येत होता ना की काय सांगू तुम्हाला. हे बघा, पूर्ण पाण्याने भरलंय हे, पूर्ण गच्च. बघू शकता, अगदी सुंदर वातावरण तयार झालंय मस्तपैकी छान. तुमच्या इकडं पण असाच पाऊस पडला का? आमची घरावरली ताडपत्री तर पूर्ण फाटून गेलेली आहे आणि हवेमध्ये तर पूर्ण उडून पण गेली आहे. त्यामुळे आमचं घर खूप गळतं. आणि हे झाड पण पूर्ण वाकलंय आणि इथं पण पाणी साचलंय. वट्टा पण धुवून निघालाय. हे पावसाच्या पाण्याने बादली भरली डायरेक्ट. एवढा कसा पाऊस पडू राहिलाय, एवढा भयंकर पाऊस पडलाय नाशिकला एकदम असं. हे बघा, हे भिजून आले ते पूर्ण, त्यांचे कपडे ओले झाले. आता परत कामाला गेले ते. बघा किती छान वातावरण झालं. तुमच्या तिकडे पण पाऊस पडला का असाच? कमेंट करून सांगा.